नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवतो shevgyachya panachi bhaji. मृग नक्षत्रामध्ये आवर्जून शेवग्याच्या पानांची भाजी खाल्ली जाते, कारण ती खूप शरीरासाठी उपयुक्त आणि औषधी गुणधर्म असलेली भाजी आहे. ही शेवग्याच्या पानांची भाजी आपण बनवणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं Jyoti's Swadisht Kitchen या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. शेवग्याच्या झाडाला कोवळी कोवळी अशी पालवी फुटली जाते आणि हे बघा अशा पद्धतीने आपण ही कोवळी भाजी आणून ही अशी नीट करायची आहे. अजिबात ह्यामध्ये आपण देठं घ्यायची नाहीत. तर अगदी हलक्या हाताने असं ओढल्यानंतर लगेचच भाजी हातामध्ये येते आणि फक्त पानं पानं अशा पद्धतीने आपण ही भाजी आहे ती नीट करून घेणार आहोत. आमच्या इकडे याला मिरगी भाजी असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही अशा पद्धतीने ही भाजी नीट करू शकता. पण पूर्वीचे लोक काय करायचे, ही भाजी आदल्या दिवशी घेऊन यायची, कापडामध्ये बांधून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपोआप ही पानं गळून कापडामध्ये पडतात. भाजी नीट करावी लागत नाही, अगदी सोप्या पद्धतीने भाजी नीट केली जायची. तर अशा पद्धतीने इथे ही सगळी भाजी मी व्यवस्थित अशी नीट करून घेतलेली आहे. आणि हे इतकं कोवळं देठ असेल ना तर भाजीमध्ये हे चालू शकतं, नाही काढून टाकलात ना तरीही चालेल. आता भाजीसाठी लागणारं साहित्य काय आहे ते पाहूया. तर इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. 2 ते 4 लसणाच्या पाकळ्या ओबडधोबड ठेचून घेतलेल्या आहेत. 2 चमचे होईल इतका ओला नारळाचा चव घेतलेला आहे. एक मिडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. आणि इथे ही मुगाची डाळ मी अर्धा तासापूर्वीच भिजत घातली होती आणि अगदी ती व्यवस्थित भिजलेली आहे. हे बघा, अगदी नखाने सहजपणे तुटते आहे, इतकी छान ही डाळ भिजलेली आहे. तुम्ही ह्याऐवजी तुरीची डाळ देखील वापरू शकता. तर 2 चमचे मुगाची डाळ मी भिजत घातली होती. अर्धा चमचे जिरं घेतलेला आहे आणि एक 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट तुम्ही मोठा सुद्धा अगदी भरड भरड असतो ना तो सुद्धा घेऊ शकता. भाजी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि चाळणीवरती नितळत ठेवली होती. आता लगेचच आपण फोडणी करून घेऊया. तर फोडणीसाठी कढईमध्ये 2 चमचे तेल घातलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं घालून घेतलं, लसणाच्या पाकळ्या घालून घेतल्या आणि लगेचच यामध्ये हिरवी मिरची घातली. अगदी काही सेकंदासाठी ही हिरवी मिरची यामध्ये परतून घेतली आणि बारीक कट केलेला सगळा कांदा यामध्ये घालून घेतला. आता अगदी कांदा मऊ होईपर्यंत आपण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत. ही भाजी आहे ही उकडून पिळून सुद्धा केली जाते, पण काय होतं ज्यावेळेला आपण भाजी उकडतो तर त्या भाजीतील जे जीवनसत्व असतात तर ती निघून जातात. त्यामुळे आपण अगदी वेगळ्या पद्धतीनं आज ही भाजी करणार आहोत. तर तुम्ही ह्या पद्धतीनं ही भाजी एकदा नक्की करून बघा. तर इथं आपला हा कांदा आहे तो अगदी व्यवस्थित मऊसर असा भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपण यामध्ये जी मुगाची डाळ भिजत घातली होती ती घालून घेऊया. तुरीची डाळ जरी वापरत असाल तर ती सुद्धा तुम्ही आधी भिजत घातली पाहिजे, एक अर्धा तास आधी भाजी बनवायच्या.
तर ही सगळी डाळ ह्यामध्ये घातली आणि व्यवस्थित अशी परतून घेतलेली आहे. आपण भाजीमध्ये मीठ टाकणारच असतो, पण हा कांदा असतो ना, हा भाजीमध्ये थोडासा असा आपल्याला अळणी लागतो, त्यासाठी अगदी चिमूटभर मी ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे. म्हणजे कांदासुद्धा अगदी मऊसर भाजला जातो आणि आपली डाळसुद्धा अगदी चविष्ट लागते. तर त्यासाठी इथे मी फक्त चिमूटभर मीठ वापरलेलं आहे आणि पुन्हा एकदा कांदा व्यवस्थित मऊ होईपर्यंत परतून घेतला. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर लगेचच यामध्ये आता भाजी घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला भाजी चिरायची असेल तर तुम्ही चिरू शकता, पण फक्त आपण पानं पानं घेतलेली आहेत, त्यामुळे भाजी चिरण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर इथे अजिबात मी भाजी चिरलेली नाही. आता ही सगळी भाजी आपण या फोडणीमध्ये परतून घ्यायची आहे. भाजी परतल्यानंतर अगदी कमी होते, त्यामुळे आपण पूर्ण भाजी व्यवस्थित परतल्यानंतर मगच यामध्ये मीठ घालणार आहोत. तर इथं भाजी ना अगदी परतल्यानंतर बघा केवढीशी झालेली आहे. तर भाजी परतून झाल्यानंतर आपण एकाच मिनिटासाठी ह्याच्यावरती ताट झाकून ठेवूया. ताट झाकल्यामुळे अजिबात भाजीचा कलर बदलत नाही आहे, असा हिरवा राहतो. तर भाजी वरती मी ताट झाकल्यानंतर 1 मिनिटाने हे ताट काढलेलं आहे आणि अगदी बघा भाजी अशी मऊसर अशी झालेली आहे. अजून ह्याला आपण परतून घेऊया व्यवस्थित आणि मग ह्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालून घेणार आहोत. तर आधीही आपण चिमूटभर मीठ वापरलेलं आहे, तर त्या अंदाजाने आता आपल्याला मीठ वापरायचं आहे. तर मीठ घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी आहे ना व्यवस्थित अशी परतून घेऊया. तर आता पुन्हा एकदा मी एकाच मिनिटासाठी ह्याच्यावरती ताट झाकून ठेवणार आहे. तर हे बघा अगदी एकाच मिनिटाने मस्त ह्याला वाफ बसलेली आहे आणि मुगाची डाळसुद्धा ह्यामध्ये अगदी व्यवस्थित शिजली जाते, अजिबात कच्ची राहत नाही, कारण आपण अर्ध्या तासापूर्वी ह्याला व्यवस्थित भिजत घातलेलं होतं. तर भाजी व्यवस्थित परतून झाली आणि भाजी शिजत आल्यानंतर आपण यामध्ये शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, साधारण 2 चमचे होईल इतका. आणि त्यानंतर खोबऱ्याचा चव देखील आपण आत्ताच भाजीमध्ये घालून घेणार आहोत. ह्यामुळे भाजीला खूप छान चव येते, भाजी अगदी छान लागते. एकदा नक्की करून बघा, अजिबात भाजी कडू होत नाही, तर खूप छान टेस्टला भाजी होते. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीनं ही भाजी एकदा नक्की ह्या मृग नक्षत्रामध्ये करून बघा. तर अगदी साधारण 1 ते 2 चमचे होईल इतकं मी ह्यामध्ये कोमट पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित परतून घेतली आणि एकाच मिनिटासाठी फक्त आता आपण ताट ठेवणार आहोत. तर हे बघा अगदी मस्त इथं आपली भाजी ही तयार झालेली आहे. वेळ लागत नाही, अगदी झटकीपट ही भाजी बनवून तयार होते आणि खायलाही खूप छान लागते. ह्या पद्धतीने एकदा ही शेवग्याच्या पानांची भाजी तुम्ही नक्की करून बघा आणि कशी झाली होती हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भाजी तयार आहे, गॅस बंद करूया आणि ही भाजी आपण भाकरीसोबत, ज्वारीची भाकरी, तांदळाची भाकरी असेल तर भाकरीसोबत ही भाजी खूप छान लागते. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.